नांदिवली चिंचपाडा गावातील रहिवाशांचा महेश गायकवाड यांच्या नेतृत्वात केडीएमसी 9/आय प्रभागावर महिलांचा हंडा मोर्चा. 27 गावांमधील केडीएमसीत समाविष्ट झालेल्या गावांचे पिण्याच्या पाण्याचे हाल होत असून अनेकदा रहिवाशांनी 9/आय वॉर्ड पाणी पुरवठा उपअभियंता यांच्याकडे तक्रार करून देखील दुर्लक्ष केलं गेलंय. अखेर परिसरातील शेकडो महिलांनी शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्याशी संपर्क करून पाणी अधिकारी यांना जाब विचारलाय. केडीएमसी क्षेत्रात बहुतेक ठिकाणी मुबलक पाणी पुरवठा होत असून कल्याण पूर्वेलाच सापत्न वागणूक का दिली जातीये? पाऊस पुरेसा पडून देखील नांदिवली चिंचपाडा गावातील रहिवाशांना पावसाळ्याच्या तोंडावर पाण्यासाठी भटकंती करावी लागतीये. याचा जाब आज शिवसेना शहर प्रमुख यांनी 9/आय प्रभाग पाणी पुरवठा उपअभियंता यांना विचारला. रहिवाशांना पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही तर अधिकाऱ्यांना खुर्चीत बसू देणार नाही, असा इशारा देखील यावेळी महेश गायकवाड यांनी दिलाय. चिंचपाडा गाव कमानी ते 9/आय वॉर्डपर्यंत महेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली पायी हंडा मोर्चा काढून समस्यांचे पत्र देऊन सज्जड दम देण्यात आलाय. त्या
का दिलेलं जातो मला ते कळत नाही. इतर शहरामध्ये कसं काय पाणी येतं?
साहेब, 27 गावांमध्ये
मग तुमच्याकडे जेव्हा जेव्हा आम्ही मागणी करतो तेव्हा तुम्ही लोक त्यावेळेस 1.20च्या स्पीडने पाणी सोडता. का कुठून येतं मध्ये पाणी?
आपल्याला साहेब MIDC पाणी देते. MIDC कडनं आपण 27 गावांना MIDCचं पाणी आहे आणि आपल्या KDMC महापालिकेचं पाणी आहे. त्याच्यामुळं
जेव्हा आम्ही तुम्हाला तक्रार केली आहे तेव्हा पाणी 2 दिवस का भरून येतं मग?
आपण कालही MIDC बरोबर मिटिंग घेतली होती. आज
अहो साहेब, तुम्ही ज्या ज्या वेळेस आम्ही तुम्हाला जेव्हा सकाळ येतो, कळवतो, पत्रव्यवहार करतो, तेव्हा 2 दिवस पाणी व्यवस्थित काय येतं? त्याच्यानंतर का असं पाण्याचे पूर्ण पूर्ण पाणी तुम्ही या अशा पद्धतीने सोडताय, एक एक थेंब पण पाणी मिळत नाही.
आता आमचं
पाणी कल्याण पूर्वेलाच का तुझ्या भाव?
मी आता साहेबांशी बोललो या विषयावरती, तुमच्या मोर्चा संदर्भात परत तिथे जातो.
तुम्ही त्या स्पॉटवर या.
चालेल.
आणि माझं असं मत आहे की तुम्ही 1.20च्या स्पीडने पाणी दिलं तर सगळ्यांना पाणी येईल.
आमचं पण मध्ये MIDC बद्दल मी काल साहेबांना अहवाल पण पाठवला, तर प्रेशर खूप कमी आहे MIDC.
तुम्हाला सांगतो, तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगतो की आपण कल्याण पूर्वेच्या बाबतीत हलगर्जीपणा करू नका.
हलगर्जीपणा करू नका. जी पद्धत आहे तुमची ती चुकीची आहे.
आपण फक्त आवाज उचलला ना आपल्याला पाणी देतात तेवढे पुरते आणि बाकी दुसऱ्या एरियामध्ये पाणी भेटवतात लोक, दुसऱ्या एरियामध्ये पाणी विकतात लोक.
2 दिवस पाणी तसंच पाणी विकतायत, तुमच्यावर आरोप आहे आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांवर.
दुसऱ्या दुसऱ्या वार्डामध्ये पाणी त्यांना प्रेशर कचरा माणूस करतो, तिथं पाणी पाठवतात. जेवढा आवाज उचलणार नाही त्याला पाणी नाही.
कल्याण पूर्वेच्या बाबतीतच होतं हे सगळं.
त्यासोबतच या परिसरात येणारे पाणी तुम्ही विकून पैसे कमवता असा आरोप देखील यावेळी पाणी पुरवठा अधिकारी यांच्यावर करण्यात आला. निवेदन कनिष्ठ अभियंता राणे यांनी घेत आपण वरिष्ठांना याबाबत कळवू असे सांगून मोर्चाला उपस्थित रहिवाशी आणि नेतृत्व यांची व्हिडिओ शूटिंग काढली.
तुम्ही हे हलक्यात घेऊ नका, लक्षात घ्या, हलक्यात घेऊ नका, तुम्हाला सांगतोय.
आम्ही
पाण्याच्या बाबतीत
एकेका गोष्टीला वर्ष वर्षभर फॉलो करून जातो.
आम्ही अशा परिस्थितीत जायचं का? इतर शहरामध्ये बरोबर पाणी येत आहे, कल्याण पूर्वेलाच का नाही? कल्याण पूर्वेला हा नेहमी नेहमी तुझ्या भाव का? आज पाणी व्यवस्थित पडले, पाऊस व्यवस्थित पडलेला आहे, पाणी व्यवस्थित आहे, सगळं आहे, मग तुमच्या यंत्रणा का काम करत नाही?
मी बोलतो साहेबांशी ते, कारण आपल्याकडे टाकी वगैरे नसल्यामुळे
आम्हाला हे बघा, आम्हाला कुठल्याही प्रकारचं आम्हाला पळवाटा दाखवू नका. उद्यापासून जर व्यवस्थित पाणी आलं नाही तर ह्या केडीएमसीला टाळे ठोकू आम्ही लोक. तुम्हाला एकालाही खुर्चीवर इथे बसून देणार नाही, लक्षात ठेवा. तुम्ही ज्या पद्धतीने आम्हाला लोकांना वेठीस धरताय पाण्याच्या बाबतीत, पाणी बिल भरत नाही, घरपट्टी भरत नाही, टॅक्स भरत नाही, सगळ्या गोष्टी भरतो.
बिल्डिंगच्या लोकांना दोन दोन टाइम पाणी आहे. मी सांगते कुठल्या कुठल्या बिल्डिंग आणि चाळीच्या लोकांना का तुम्ही असं भेदभाव करताय? ते गरीब आहेत म्हणून का येत नाही का?
आज कल्याण पूर्वेच्या बाबतीत ही परिस्थिती निर्माण केली तुम्ही लोकांनी.
यावेळी बहुसंख्येने महिला वर्ग उपस्थित राहून पालिका पाणी पुरवठा अधिकारी जर टाळाटाळ करत असतील तर आपण लवकरच मोठा मोर्चा काढून कार्यालयाला टाळे ठोकू असा ठोक इशारा शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आलाय.
शहरात 2020 पासून प्रशासन लागू झालेलं आहे. प्रशासन जेव्हापासून लागू झालेलं आहे तेव्हापासून हे सगळे अधिकारी शेपारलेले आहेत आणि कल्याण पूर्वेच्या भागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून इतर शहरांपेक्षा कल्याण पूर्वेला पाणी व्यवस्थित दिलं जात नाही. हा बऱ्याच वर्षापासून हा तुझ्या भाव या महापालिकेच्या माध्यमातून केला जातो. ज्या ज्या वेळेस आम्ही त्यांना तक्रार करतो त्या त्यावेळेस एक दिवस 2 दिवस पाणी व्यवस्थित सोडतात आणि नंतर जैसे ते तशी परिस्थिती. माझा आरोप आहे की या कल्याण पूर्वेचं पाणी हे इंडस्ट्री एरियामध्ये विकलं जातं, त्यामुळेच आमच्या या कल्याण पूर्व भागामध्ये चिंचपाडा असेल, नांदिवली असेल, आशेळे असेल, कल्याण पूर्व पूर्ण पाण्यामध्ये व्याकुळ आहे. महिला भगिनी पूर्ण पाण्यासाठी त्रस्त आहे. आज त्यांचा कोणीच वाली नसल्यामुळे महापालिका ठप्प बसलेली आहे.
माझा आपल्या माध्यमातून महापालिकेला इशारा आहे की आपण जर पाणी वेळेवर आजपासून सोडलं नाही, कल्याण पूर्वेला जर पाणी व्यवस्थित मिळालं नाही तर आम्ही या ठिकाणी अशा पद्धतीचं आंदोलन करू की आपल्याला पळता भुई होईल, आपल्याला या ठिकाणी खुर्चीवर बसता येणार नाही. तुम्हाला जर या ठिकाणी पाणी नियोजित व्यवस्थित करता येत नसेल तर तुम्ही राजीनामा द्या आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांना मी माननीय आयुक्त महोदयाला विनंती करतो की आपण या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा इकडनं हकालपट्टी करा. आयुक्त या चांगलं काम करतात, पण आयुक्त महोदयाला सुद्धा हे अधिकारी धूळफेक करतात, त्यांना चुकीची माहिती देतात आणि या कल्याण पूर्वेला पाणी व्यवस्थित मिळालं जात नाही. त्यामुळे आम्ही या ठिकाणी त्यांना इशारा देतो की आपण एकतर पाणी व्यवस्थित द्या, नाही तर खुर्च्या खाली करा. आमचे सामान्य माणसं त्या खुर्चीवरती बसतील आणि पाणी वेळेवर सोडतील. कारण की जर तुमचे अधिकारी महापालिका जर कार्य करत नसेल तर ते कार्यालय ठेवायचं कशाला? त्यामुळे आपल्याला जर तुमची कुंकवत नसेल काम करत, तुम्ही राजीनामा द्या. इतर अधिकारी आहेत त्यांना इकडे सामावून करून घ्या. जे ऍक्टिव्ह अधिकारी आहेत, जे अशा कामांसाठी तत्पर असतात, अशा अधिकाऱ्यांची नेमणूक या ठिकाणी महानगरपालिकेच्या आयुक्त महोदयांनी करावी.
मी चिंचपाडा रोडवरती समस्या सोडवायसाठी आमच्या महिला जे त्रस्त आहेत, रात्रंदिवस ते रात्र रात्र जगतात, कधी 3 वाजता येतं, कधी 2 वाजता येतं, ते पण परिपूर्ण पाणी नाहीये. आणि चाळीमध्येच का असा अन्याय होतो? बिल्डिंगमध्ये लोकांना वेळोवेळी पाणी दिलं जातं आणि चाळीमध्ये दिले जात नाही, मग त्यांनी न्याय कुठे न्यायचा? तर दादांकडे आलेल्या महिलांना सगळ्यांना न्याय मिळवून देण्याचा आमच्याकडून हे प्रयत्न आहे की आम्ही महिला, महेश दादा आणि सगळ्यांनी मिळून आज हा विचार केला की आपण आज हा संदेश घेऊन जायचं. आम्ही निवेदन दिलेलं आहे, तो वेळेवरती त्यांनी त्याचं पालन करावं आणि आमच्या महिलांना न्याय मिळवून द्यावं. त्यांच्यावरती झालेला अन्याय हा कधी होऊ नये, काही होऊ नये, हे आम्ही जागरूक असून आम्हाला पुढचा न्याय मिळावा हाच. आणि महेश दादा जे दिलेले त्यांना हा संदेश पोहोचवला, त्यांच्यासाठी हा न्याय मिळालाच पाहिजे. कारण आमच्या महिला एवढ्या जागरूक आहे की त्या काही करू शकतील, पुढे जाऊन ते काही करू शकतात. महेश दादाच्या आदेशानुसार महिला एवढ्या भगिनी शिवसेनेच्या रणरागिणी या एवढ्या पिसाळलेल्या आहेत, आज जनतेसाठी ते काही करू शकतात. त्याच्यामुळे निवेदन दिलेले साहेबांनी ते निवेदन मानावं, आमच्या महिलांना, महेश दादांना आणि जनतेला त्यांनी न्याय द्यावा.
बिल्डिंग मध्ये दोन दोन टाइम पाणी सोडतात, मग गरीब लोकांचा आवाज म्हणून महेश दादांच्याकडे कंप्लेंट आली. मग आम्ही सगळे महिलांनी दादांच्या बरोबर हा मोर्चा काढला. जर आता 2 दिवसात दादाने मोहलत दिली, जर पाणी नाही आला तर ह्याच्यापेक्षा मोठं आंदोलन आणि जे डोकं आमच्या हंडावर आहे ते डोकं त्यांच्या डोक्यावर जाऊ शकतं, ते आम्ही इशारा देतो.
तुम्ही काय सांगाल?
आमच्या चिंचपाडा नांदिवलीची इतकी बिकट परिस्थिती आहे की आम्हाला सांगतात की रोज व्यवस्थित पाणी. ज्यावेळेस आम्ही महेश दादांना घेऊन आलो इकडे तर त्या दिवशी पासून 2 दिवस पाणी रेग्युलर आणि फोर्स मध्ये सोडलं जातं आणि त्यानंतर मग पुन्हा पाणी हे ठप्प होतं. ज्या ज्या वेळेला आम्ही इकडे अर्ज दिलेले त्या त्या वेळेला आम्हाला सांगण्यात आलंय की हो पूर्ववत होऊ, आम्ही व्यवस्थित करू. पण आम्ही आता दादांना घेऊन आलेलो आहे आणि यांना आम्ही चेतावणीच दिलेली आहे की जर आम्हाला आजपासून पाणी नीट नाही आलं तर यापुढे आम्ही यापेक्षा मोठ्या आंदोलन करू.
आम्ही ताटात ठेवतोय आणि ताटातनं पाणी वाटीनं हंड्यात भरतोय. मग अशी तुमची महिला करतील का?
करतील का तुमच्या महिला एवढा त्रास घेतील का? आम्ही किती घ्यायचा घ्यायचा किती कुठली आम्हाला सगळं तर आमच्यापासून भरपाई घेतायच ना का सुट्टी नाही? मग आम्हाला इथनं मोहरं तरी पाणी पुरवठा व्यवस्थित होऊ द्या, एवढीच आमची मान्य.
शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.